सालाबाद प्रमाणे याही वर्षी सुंदर असं झालं श्री सोनार सिद्ध यात्रा निमसोड आयोजित भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानासाठी महाराष्ट्राच्या कान्या कोपऱ्यातून बैलगाडी मालक उपस्थित झाले आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल समस्त ग्रामस्थ मंडळ यात्रा खेमडी निमसोड यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित केला जातोय हा सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपल झालं तेही सूर्याच्या साक्षीनं आणि या मैदानातील फायनल साडी सात नंबरचा मान पटकवला सातव्या क्रमांकाचे मानकरी ढरले तास क्रमांक सात वर गाडी रॉयल कारभार ग्रुप महाराष्ट्र या गाडीचा सातवा अशी गाडी तास क्रमांक सात वरती रॉयल कारबार ग्रुप महाराज राज्य याचा या ठिकाणी रॉयल पाबार ग्रुप महाराष्ट्र राज्य अध्यक्ष सौरभाव जाधव जिवा प्याज क्लब महाराष्ट्र राज्य जीवा जिवा पारा आणि त्याच्या जोडीला मनोज मिस्त्री आंबोळे यांची वायर पाळी सुंदर गाडी पाली जिवाणी वायरची गाडी सोनार या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील सहा नंबरचा चा मानकरी सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक एक वर धावली गाडी पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी शिवाई संतोष शेठ निकम चिटी मादय या गाडीचा सहावा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाल उजुरा पाळा शिवाय संतोष निकाम माझ्या मिट्टी चित्रकराचा वाईट मल्ला हा त्यांच्या दिला लागला सचिन राला चवण एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी याचा सिकंद सुंदर गाडी पाळी मल्ला सुंदरशी गाड्यांची मान कर संपवून झालं आणि या मैदानातील पाच नंबरचा मान पटकवला तास क्रमांक दोन वरती लावली गाडी श्री खंडेश्वर प्रसन्न कुमारी वैष्णवी मोहनभ्र एम एम ग्रुप पेट नका या गाडीचा पाचवा क्रमांक करा सुंदरशी गाडी पाळी उजिरा पाळा कुमारू वैष्णव महोटरा मध्ये पेट नाका एक प्रेस राजा पाला आणि त्याच्या विला पाला सौ अंकिता रचित निंबाळकर फलट विठ्ठल डायव्हर बुतक याचा या ठिकाणी सर्जा पाळला सुंदरगाडी पाले राजाने सरजे सर्जा सुंदरगाडी आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर आणि त्याच्या मैदानातील पाच नंबरची मानकरी श्री स्वनास इथं यात्रिणीनित्त आयोजित केलेल्या मैदानातील चार नंबरचा मानकरी चौथा क्रमांक पटकावला तास क्रमांक चार वर धावलेली गाडी जे हनुमान प्रसन्न वांदोळी वा या गाडीचा चौथा क्रमांक सुंदर सुंदरशी गाडी पाहिली जे हनुमान प्रसन वांदळीकरांची सुंदरशी गाडी पाहिली संभाजी मागव चिमण्या पारा आणि त्याच्या जरीला गौरव शेळगेड रहमतपूर रहमतपूरकरांचा बाजा पारा सुंदर गाडी पाहिली चिमणी आणि भाज्याची गाडी सुंदर गाडी आणि या बैलगाडी सत्रामधला जुन्या आणि जांता विपुल डायव्हर रहमतपूरकरांनी त्याच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी मान खरोखर मैदानाचा आदर्श घ्यावा असा असा आदर्श मैदान या ठिकाणी संपन्न करून दाखवलं निमसोडकरांनी आणि या मैदानातील तीन नंबरचा मान पटकवला तास क्रमांक सहा वर दावी गाडी श्री खंडवा प्रसाद पिस्तूल ट्रान्स क्लब छत्रपती संभाजीनगर या गाडीचा तिसरा क्रमांक आला सिंधेरची गाडी पाहिली दावीला पाहला श्री पिस्तूल प्याज क्लब विकी बाबा आणि या ठिकाणी बाजूला शेट तुकाराम शेट पंधरे याचा या ठिकाणी पिस्तूल पाहिला आणि त्याच्या दिला विया शिवाजी पाटील पडले गाव शौर्या गोवकर लोणंद लोणंद करांचा फाजीलराव सुंदर गाडी पाहिली आणि फाजीलरावची गाडी सुंदरगाडी गाडी आणि छोट्या लेवर कोराळेकरांनी ती आजच्या भव्य आणि दिव्य मैदानातील तीन नंबरची मांड करी दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली गुरु आणि शिष्यामध्ये लढत झाली त्यामध्ये दोन नंबरचा मान पटकवला तास क्रमांक पाच व धावलेली गाडी श्री नागव बाप्रसा सौ स्वाती दीपाडवणकर विरकरवाडी या गाडीचा द्वितीय क्रमांकची गाडी पाळी डावी लाडवला असा या ठिकाणी सागर पवार उडले हो याचा या ठिकाणी ब्लॅक टायगर सोन्या पाहला आणि त्यांच्या दोडीला दीपक शेर बनकर विरकरवाडी मसवडकरांचा मैदूब पाळला सुंदर गाडी सोन्या आणि महिबूबची गाडी सुंदर गाडी आणि चारुढा येऊन ती आजच्या मैदातीने दोन नंबर आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मान पटकवला श्री सोनार सिद्ध आयोजित केलेला नेमसूरच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी तास क्रमांक तीन वरती धावली गाडी नासाय प्रसन्न प्रसन्न मोहिल सेट सुसगाव मुरु या गाडीचा एक नंबर आला अशी गाडी जुला पार नाथ साहेब प्रसन्न मोहित शेडतुमा सुजगाव सुजगाव करांचा बका असो आणि त्याच्या विला पाहिला स्वप्ने राजे दीपक साखरे मुरो साखरे उद्योग सह मुरम लडका सुंदर सुंदर पाली पक्का सुरू आणि सुंदरची गाडी सुंदर गाडी आणि बबले लगवणे त्याच्या मैदानातून एक नंबरची मानकरी विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा चारकांचा या ठिकाणी समस्त यात्रा कमिटी यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद या